बदल दिसला फळाच्या साईजमध्ये आणि पानाच्या ग्रीनरीमध्ये. तुम्ही बघू शकता, हे शेंड्याचं फळ आहे, पण हे साधारणतः 250 ग्रॅम झालेलं आहे. इथं 3 बोट बसताय आणि त्याच्यापेक्षा मध्ये बघितलं एक फळाला तर हे 400 ग्रॅम पर्यंत फळ गेलेलं आहे. हे बघू शकता. नमस्कार, मी दीपक बबन कदम, राहणार कोराटे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9689076979. आपल्याकडे भगवा या जातीची डाळिंबाची बाग आहे. तर आपण Nemamrut आणि Edisol या प्रॉडक्टचे आपण वापर केलाय. 2 फवारण्या घेतल्या आणि खालून ड्रेंचिंग केली. तर त्या वापरानं आम्हाला लक्षणीय बदल दिसला फळाच्या साईजमध्ये आणि पानाच्या ग्रीनरीमध्ये. तुम्ही बघू शकता, हे शेंड्याचं फळ आहे, पण हे साधारणतः 250 ग्रॅम झालेलं आहे. इथं 3 बोट बसताय आणि त्याच्यापेक्षा मध्ये बघितलं एक फळाला तर हे 400 ग्रॅम पर्यंत फळ गेलेलं आहे. हे बघू शकता. आणि ज्या गल्लीला लाईनला आपण वापरलेलं नाही तिथं साधारणतः 50 ग्रॅमनं मागे. हे बघू शकता इकडं, हे साधारणतः हे बघा, बघू शकता. लक्षणीय बदल दिसतो या दोन्ही गल्ली, या गल्लीमध्ये, आणि ही गल्ली त्या तुलनेत थोडी मागे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, या दोन्ही प्रॉडक्टचा तुम्ही नक्कीच वापर करा आणि आपल्या फळाचा आकर्षक रंग आणि किंमत वाढवा.